आज आपल्याबरोबर Vijay Textile, जे की म्हसवडमधून आहेत आणि गेली 2 वर्ष झाले आपलं सॉफ्टवेअर वापरतात. तर आपण त्यांच्याकडूनच आपण एक त्यांचाच अभिप्राय आपण एक बघूया की त्यांचं मत काय आहे आपल्या सॉफ्टवेअरबद्दल. सर, आपल्याला एक माहिती द्या की तुम्ही किती वर्षापासून आपलं सॉफ्टवेअर वापरताय आणि आपले फर्म किती वर्षापासून आहे?
मी पहिले कसं सॉफ्टवेअर होतं, त्या बेसवर आपल्याला कसं त्या टोटली आपल्याला जसे आपल्याला पाहिजे तसं काय मिळत नाही. त्यामुळे आपल्याला रिटेलवेअरचं आपल्याला हे एक ऑप्शन म्हणून आम्हाला आला तर त्यात आम्हाला एवढे भारी वाटते की टोटल म्हणजे फेस टू फेस आम्ही काउंट करू शकतो. बाकी जे स्टॉक टेकिंगचं आहे म्हणा, परत billing चं जे फास्ट होण्याची प्रोसेस, जे सपोर्ट आहे तो एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे आम्हाला तो म्हणजे आता हे एकदम परफेक्ट वाटतो.
सर, जसं की कंपनीचा वर्ड आहे की "Galla Chodo Aage Badho", त्याच्याबद्दल काय आहे की म्हणजे तुम्ही खरंच गल्ला सोडून आज म्हणजे आज आपण मुंबईमध्ये फिरला आहे आणि तिकडे शॉप चालू आहे, याबद्दल काय तुम्ही त्याबद्दल सांगू शकता?
हो, नाही, तो तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे ना. टोटल काय आपण करू शकत नाही. त्यासाठी तिथं जे आता मुलं ठेवले त्यांना पण काही करता येत नाही आणि आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला सगळं टोटल त्यातून मिळतं. त्यामुळे तो एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे सॉफ्टवेअर परफेक्ट आहे.
मग तुम्ही ते लाईन्स आमच्यासाठी बोलू शकता, "Galla Chodo Aage Badho"?
Galla छोडो आगे बढो.
Thank you sir, thank you so much.